नमस्कार मित्रांनो, मी आता आहे यशवंतगडावर, because इकडे yashwantgad यशवंतगडची जी स्वच्छता मोहीम राबवली जाते शिवभक्तांतर्फे, ती त्यासाठी मी सध्या इकडे आहे. दर शनिवार रविवारी हे शिवभक्त म्हणजे आमच्यासारखे शिवभक्त जे आहेत ते दर शनिवार रविवारी मीन्स त्यांचं शेड्यूल असताना पण जॉब असताना पण शनिवार रविवारी वेळ काढून अशा गडांची संवर्धन करतात, म्हणजे साफसफाई वगैरे करतात. ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तो कसं काय करतात त्याची माहिती पण घेऊ आणि तुम्हाला मी झलक पण दाखवणार आहे. सो <clears throat> एक अजून एक सांगणार की दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मी असं अशा ठिकाणी काम केलं, म्हणजे किल्ल्यावर काम केलं आहे, तेव्हा जरा म्हणजे जरा पण मला दमायला झालं नाही. Because shivaji महाराजांच्या काही जेव्हा मावळे युद्ध वगैरे करायचे तेव्हा ज्यांना जी एनर्जी यायची तीच एनर्जी आपल्याला येते आणि आपण असे काम करतो आणि जरा पण आपल्याला दमायला होत नाही. हे एक सांगण्याचं मूळ उद्देश आहे. त्यामुळे <clears throat> तुम्हाला जर कधी पण असा चान्स मिळाला असे मग स्वच्छता मोहीमला जाण्यासाठी गड किल्ल्यांवर, तर नक्कीच जा आणि आपल्या महाराजांचे जे वास्तू आहेत ते राखण्यासाठी थोडीशी मदत करा. आणि जेवढे वास्तू आहे शिवाजी महाराजांच्या पहिल्यासारख्या मस्तपैकी सुशोभित दिसल्या पाहिजे, जेणेकरून प्रत्येक वेळी आपण तिकडे जाऊ तेव्हा आम्हाला अभि आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. त्यासाठी एव्हरी टाईम मीन्स आता मी तुम्हाला सांगितलं तर माझा जो सुकून आहे तो किल्ल्यावर येतो. मी जेव्हा मी किल्ल्यावर पाव ठेवतो तेव्हा मला तो एक सुकून मिळतो, तो कुठेच मला मिळत नाही. आणि आपली जी शिवभक्त जी लोकं आहेत, marathi माणसं आहेत किंवा बाहेरची पण माणसं आहेत जे जे शिवाजी महाराजांना मानतात, त्यांनी पण थोडा हातभार लावला पाहिजे, हीच रिक्वेस्ट आहे. सो तुम्हाला थोडी झलक दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Stay tune.
हॅलो, नमस्कार. मी रुपाली परब, शिवप्रेमी, आणि तुम्ही इथे बघतायत सगळेजण स्त्री शक्ती काम करते आहे. हे सगळे yashwantgad शिवप्रेमी म्हणून इथे काम करतायत. आम्ही दर सोमवार आणि दर रविवार इथे गड संवर्धन साफसफाई मोहीम आम्ही आयोजित करतो आणि पंचक्रोशीतील, गावातील व आमच्या ओळखीमधील जे बाहेरील मित्रमंडळी आहेत ते सगळेजण आम्हाला इथे साथ देतात आणि हे गड संवर्धनाचं काम करतायत इथे. आता शिवजयंती जवळ येत आहे, त्यामुळे जरा आम्ही खूप जोमाने आणि जोशाने काम करतोय, कारण आपल्या आमच्या राजांचा जन्मोत्सव आम्ही इथे साजरा करणार आहोत. त्यामुळे सगळेजण भरपूर उत्साहात दिसणार तुम्हाला आता. आणि यामध्ये तुम्ही बघू शकतात बरेच जण कॉलेजच्या मुली आहेत, बरेच जण व्यवसाय करणारे सुद्धा यामध्ये आहेत आणि बरेच आमच्या आता आमच्या आई काकी या गृहस्थी सुद्धा यामध्ये सामील आहेत. मग सगळी आम्ही घरातली कामं, आमची बाहेरची कामं ऍडजस्ट करून जेवढा गड संवर्धनासाठी वेळ देता येईल, एक तास असू द्या, दोन तास असू द्या किंवा एक संध्याकाळ असू द्या, जी आम्हाला शक्य होईल ती आम्ही या गडासाठी देतोय आणि आम्ही हे गड संवर्धनाचे काम करतोय.
नमस्कार मित्रांनो, आम्ही शिवप्रेमी yashwantgad. आमची इथं दर रविवार सोमवार मोहीम चालू असते.
जवळजवळ भरपूर मुलं इथं कामाला येतात, तरी पण काम एवढं आहे ना की आमची शक्ती कमी पडते.
तू बाहेर जा रे अभि,
असंही जड काम करता करता सगळ्यांच्या नाकी नऊ येतात, तरी पण असं काम चालू आहे.
बाहेर टाक, बाहेर टाक, बाहेर टाक.
एक दोन तीन.
माझं सगळ्यांना असंच आव्हान आहे की आता सिंधुदुर्गातील नाही म्हटलं तरी भरपूर लोक इथे कामाला येतात. संवर्धनाचं कार्य खूप मोठं आहे, किल्ला पण मोठा आहे. जसं काम वाढतंय तसं माणसं वाढत नाहीत आणि माणसं वाढली पाहिजेत अशी आमची भरपूर इच्छा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतोय की रविवार हा किंवा सोमवार हा आपला सुट्टीचा दिवस असतो, किमान त्या दिवसातले एक दोन तास तरी यशवंतगडला जे जवळ असतील ते यशवंतगडावर येऊ शकतात, नाहीतर आपले रामगड,
रांगणागड,
रांगणागड, मा सिंधुदुर्ग किल्ला असे भरपूर किल्ले आहेत, तिथं पण जाऊ शकतात.
सिंधुदुर्ग किल्ला
जे आपल्याला जवळ ठिकाण भेटतंय तिकडे जाऊन साफसफाई करा.
हम्म, बरोबर.
निदान राजा आपल्या आता आपल्यात नाहीत, पण राजाच्या आठवणी म्हणजे हे गडकिल्ले हे आमच्यात आहेत. जरी राजा नसला तरी गडकिल्ल्याच्या रूपाने आमच्यात तो आहे. त्याच्यामुळे गडकिल्ले व्यव संवर्धनाचं कार्य व्यवस्थित झालं पाहिजे.
संवर्धन झाले पाहिजे, झालं पाहिजे.
हम्म.
म्हणून आम मी तुम्हाला आवाहन करतोय की रविवार सोमवार जरी एक दोन तास जरी आपल्याला द्यावे असे वाटत असतील तर नक्की द्यावे. जवळचा किल्ला असेल तिथंच जावं, कुठे लांब जायची पण गरज नाही. नक्कीच माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या अशी मी तुम्हाला विनंती करतोय.
तस तसेच स्थानिक लोकांनी पण स्वतःचं
आणि मी हे पण आवर्जून सांगतोय की इथं सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बाहेरून लोक येतात, आमच्या रेडी गावातून अजून लोक यावीत असं मी जास्त करून आवाहन करतोय. कारण जिल्ह्याबाहेरून एवढ्या लांबून लोक येत आहेत, आपला वेळ देत आहेत. इथला जर लोकांनी, स्थानिक लोकांनी अजून आपला प्रतिसाद जर इथं वाढवला तर आमचं कार्य अजून म्हणजे जे दहा वर्ष लागतील ती पाच वर्षे चार वर्षात आमचं कंप्लीट होईल आणि किल्ल्याला चांगलं स्वरूप येईल.
हम्म, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं रोजगार पण उपलब्ध होऊ शकतो. आमची रविवार सोमवार ही मोहीम चालू असते आणि रविवारी सोमवारी नाही म्हटलं नाही म्हटलं तरी दोनशे तीनशे पर्यटक येत असतात.
हो.
त्यांना खाण्यापिण्याची सोय होत नाही. जरी इथल्या तरुणांनी नो आता सध्या कोरोनाच्या काळामुळे नोकरी नाही लोकांना, त्यामुळे जर अशा हॉटेल्स व्यवसाय वगैरे, तंबू निवास असे जर व्यवसाय केले ना तर भरपूर फायदा होऊ शकतो. यातून रोजगार निर्माण होऊ शकतो. कुणाला कुठे गोवा, मुंबई तिथे कामाला जायची पण गरज नाही. त्यामुळे तुम्हाला मी विनंती करतोय की या लक्ष ह्या कामात लक्ष द्या, त्याने सामाजिक कार्य पण होईल आणि स्वतःचं पोट पण भरू शकतो माणूस.
थांब थांब थांब.
धन्यवाद.
Thank you thank you Pappu. तुमचं नाव काय नॉर्मल प्रॉपर?
माझं नाव नारायण तेंडुलकर, पप्पू तेंडुलकर म्हणून मला इथे ओळखतात.
ओके. हां, ओके
जर कुणाला या कार्यात सहभागी व्हायचं असेल तर माझ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू, करू शकता. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणचाळीस सत्याऐंशी, nine four two three eight one three nine eight seven. कधी पण कॉल करा, कॉल करा, मी तुम्हाला प्रतिसाद देईन.
ओके okay.
धन्यवाद.
सो मित्र, तुम्ही बघितलं अशा प्रकारे yashwantgad रेडी इकडे आता हे किल्ल्याच्या संवर्धनाचे मीन्स साफसफाईचे वगैरे काम चालू आहे. यशवंतगडची जी आता ज किल्ल्याचा जो भाग, काही भाग जो आहे म्हणजे मोस्ट ऑफ भाग जो आहे जो पडलेला आहे, ज्या झाडं वगैरे असतात त्यांची जी मुळं असतात त्या दगडाला लागून वगैरे तो भाग पडून खराब झालेला आहे. त्यामुळे किल्ल्याचं म्हणजे तटबंदी जी आहे ती धोक्यात आहे. त्यावेळीची जी शिवाजी महाराजांची किल्ल्याची जेवढी जशी स्थिती होती तशी आता तशा प्रकारे आता झाली पाहिजे, जेणेकरून आपण त्या किल्ल्यांकडे अभिमानाने बघू शकतो आणि त्या किल्ल्यावर आपण पाऊल ठेवल्यावर आपल्या शिवाजी महाराजांची आठवण येईल आणि आपल्यावर गुसबम्प्स येईल, जे माझ्या माझ्यावर प्रत्येक वेळा जेव्हा मी किल्ल्यावर येतो. आता हा जो ही जी तटबंदी आहे ही एका साईडची आहे, मी समुद्र साईडची तटबंदी आहे आणि ह्या प्रकारची जे झाडं आहेत ह्या झाडांमुळे ते ती झाडाची जी पाळं असतात ती पूर्ण त्या तटबंदीमध्ये जातात आणि नंतर ते आतून खराब होतात आणि ते नंतर दगड पडतात नंतर वाऱ्याच्या प्रभावाने तसेच पावसामुळे वगैरे, त्याच्यामुळे ही तटबंदी वगैरे अशी पडली जाते. हा मोठा इश्यू आहे इकडे. अशाच प्रकारे हा आता बघा तुम्ही इकडे भग भंगलेली आहे फुल तटबंदी आणि इकडून सगळं खाली पडलेलं आहे. ही ॲक्च्युली दुहेरी तटबंदी आहे, त्या साईडला एक आहे आणि ही एक आहे, पण या साईडली आतून पडलेली आहे. तसेच पुढे पुढे पण काही काही ठिकाणी अशी तटबंदी पूर्णपणे पडलेली आहे. अशा प्रकारे सध्याची स्थिती आहे या किल्ल्याची. ह्या किल्ल्याची अशी नाही, पण मी जिकडे जिकडे ट्रेकिंग केलं मोस्ट ऑफ किल्ल्यांमध्ये तिकडे पण सेम आहे. काही काही किल्ल्यांच्या तटबंदीचं नामनिशाण गेलेलं आहे तिकडे. तर ते बघण्यासाठी असं वाटतं की आपण डोंगरावरच जातो वगैरे. त्यामुळे तोच एक प्रॉब्लेम आहे की आपल्या महाराजांच्या वास्तू जपल्या पाहिजेत, आपण आपणच काहीतरी केलं पाहिजे तर हे वास्तू जपल्या जातील. तुम्हाला मी आता दाखवतो, हे जसं झाड आहे तुम्हाला दिसत असेल, हे जसं झाड आहे आणि कसं साईडने कशा प्रकारे ह्या तटबंदीला वेढलेलं आहे आणि याच्याप्रमाणे ती आतली तटबंदी आहे ती कमकुवत होते आणि त्याच्यामुळे नंतर ती पडते वगैरे. सो हीच परिस्थिती आहे सध्या सध्यामध्ये. आता हे आम्ही इकडे हे तोडून आणि हे यांना मारून टाकणार आहे ह्या वेलींना. सो ते जरा वाचेल असं वाटतंय. सो अशा प्रकारे फुल तुम्ही बघत असाल त्या किल्ल्याची झाडं झुडपं जी आहेत, मीन्स जी युजफुल नसतात झाडं वगैरे, ती खूप सारी आहे, त्यामुळे खूप खराब दिसतं आहे. ॲक्च्युली हे तुम्हाला जे साफ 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 वगैरे दिसते ते आम्हीच केलेलं आहे. म्हणजे शिवभक्त जे आता काम करत होते त्यांनीच केलेलं आहे ही साफसफाई, त्यामुळे तुम्हाला क्लीन दिसतंय because properly ते क्लीन केलं आहे, कटर्स वगैरे लावून, मशीन वगैरे लावून, कोयत्याने वगैरे स्वतःचे घाम गाळून हे सगळं क्लीन केलेलं आहे, जेणेकरून हा किल्ला प्रॉपर दिसावा. Because Shivaji shivaji महाराजांची जयंती पण जवळ येते, सो तेव्हा पण तेव्हा तेव्हाची जी सीन असेल किंवा किल्ल्याची सुंदरता असेल ती वाढवा वाढवावी म्हणून हे केलेलं आहे. Because इकडे खूप अशी छोटी छोटी झाडं ती आपण म्हणतो त्याला काय म्हणतो आपण मराठीमध्ये त्याला झुडपं वगैरे छोटी असतात, ती वेस्ट काट्याची झाडं वगैरे असतात, ती खूप वाढली होती, ती सगळी कट केलेली आहे. ही लोकं म्हणजेच आम्हीच आहोत. मी तरी एक दोनदाच आलो आहे, पण जे आता तुम्ही तुम्हाला बो बोलत होता ते पप्पू वगैरे रुपाली वगैरे हे अगोदरच रोज शनिवार रविवार येतात त्यांच्या जॉबमध्ये असताना, किंवा बाकीचे लोकं पण जॉब असताना सुद्धा ती रविवार शनिवार येतात आणि सगळं करतात प्रॉपरली. सो that's it यार. हे तुम्ही बघत असाल, हे सगळं तोडून इकडे आग घालून जाळून टाकलेलं आहे. मी जे युजफुल नाही आहेत ते, त्यामुळे हे क्लीन दिसतं एवढा एरिया. अशा अशा वेळी मीन्स तुम्हाला आता तुम्ही ऑब्वियसली तुम्ही काही जण मोस्ट ऑफ जण जॉब वगैरे करत असताल आणि काही काही जणांना ट्रेकिंगची पण आवड असते, काही काही जणांना फक्त फिरायची म्हणून ट्रेकिंगची आवड असते, पण काही काही जणांना शिवप्रेमी म्हणून ट्रेकिंगची आवड असते. त्यामुळे तेच लोक आहेत जी पुढे येऊन आपल्या किल्ल्यांचं संरक्षण करू शकतात, काही काही साफसफाई करू शकतो. आता मी एक तुम्हाला माझी स्टोरी सांगतो. आम्ही जेव्हा माझे ट्रेकिंग पार्टनर आहे मंदार, सचिन वगैरे, तेजस वगैरे, जे आमचे पुण्याचे वगैरे ट्रेकिंग पार्टनर म्हणजे ॲक्च्युली आमच्या गावचेच आहेत, तेच आम्ही जेव्हा ट्रेकिंगला वगैरे जात होतो आम्ही एक पण प्लॅस्टिकचा तुकडा वगैरे बाहेर टाकत नाही. आम्ही ते सॅकमध्ये आपल्या ठेवतो आणि ते घरी नेऊन आम्ही डिस्पोज करतो, की डिस्पोज किंवा आपण डस्टबिनमध्ये टाकतो वगैरे. ते एक फर्स्ट स्टेप आहे. आपण जेव्हा जातो कुठे पण किल्ल्यांवर वगैरे, तेव्हा जे आपलं वेस्टेज असतं, मीन्स तुम्ही बिस्किट पुडा खाला, चिप्स वगैरे खाला, त्याचे रॅपर्स वगैरे असतात किंवा बॉटल्स वगैरे असते, ते रॅपर सगळे आपण बॅगमध्ये ठेवायचे आणि घरी नेऊन टाकायचे. ही पहिली स्टेप आहे. त्यामुळे कचरा कमी होतो किल्ल्यांवर. काही काही वेळी मी असं बघितलंय की किल्ल्यांवर अशी बिअरचे बॉटल्स वगैरे एका साईडला डंप केलेले असतात वगैरे, तेवढं बघून एवढं असं वाटतं यार सिरियसली राज आपल्या महाराजांनी एवढं सगळं केलं आहे आणि आपण काय करतोय सिरियसली यार. असं वाटतं ते की म्हणजे एक लाज वाटते आपल्याला बघायला त्या ठिकाणी, आणि आपली स्वतःची लाज तिकडून जाताना लाज वाटते, आपण marathi माणूस आहोत आणि आपल्याला हे बघावं लागतंय. पण तुम्हाला सांगतोय की असं काही करायची असेल तर तुम्ही बाहेर कुठे पण पिकनिक जावा करा, पण किल्ल्यांवर अजिबात करू नका. That's it. आणि तुम्हाला जेव्हा पण शनिवार रविवार वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ट्रेकिंगला वगैरे जात असाल ना, तेव्हा तुम्ही स्वतःबरोबर कोयता वगैरे घेऊन जावा. तुम्हाला असं सपोज एक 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 काहीतरी असं वास्तू आहे तिकडे किल्ल्यावर, तिकडे बाजूबाजूला जर झाडझुडपं असते ती तोडून टाका आणि त्याचं एका साईडला गोळा करून ठेवा. सुकल्यावर कोण नंतर तरी आग त्याला लावेल. त्यामुळे तुमच्याकडून थोडं तरी थोडं तरी थोडी तरी पर्सेंटेजमध्ये ते काम होईल आणि त्यामुळे हेल्प होईल आपल्या किल्ल्याची सुंदरता वाढवायला. बाकीचं म्हणायला गेलं तरी आता तुम्ही हे बघित तुम्हाला मी दाखवेल, स्टार्टिंगला बघितलं असेल तुम्ही किल्ल्याचा जो एंट्रन्स वगैरे आहे तिकडे ते अगोदर सरकारने काम केलेलं आहे चिरेबंदी करून. मला सरकारशी असंच सांगायचं आहे की जे जेवढे किल्ले आहेत त्यांची लिस्ट वगैरे काढून प्रॉपरली त्यांच्याकडे जेवढं पॉसिबल होईल तेवढं त्यांची डागडुजी करावी, जेणेकरून ही किल्ल्यांची वास्तू आहे, मी स्वर shivaji maharaj आंची जे वास्तू आहेत ते शेवटपर्यंत टिकले पाहिजे, हीच एक विनंती आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. जय भवानी, जय शिवाजी.